सांगली पोलीस प्रशासनाकडून गुन्हेगारी मुक्त सांगली मोहिमेला सांगली जिल्हा हॉटेल चालक मालक संघटनेचा पाठिंबा. सांगली पोलीस प्रशासनाने राबवलेल्या गुन्हेगारी मुक्त सांगली या मोहिमेला पोलीस जिल्हा प्रमुख यांचे अभिनंदन करून जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिक आणि हॉटेल चालक मालक असोसिएशन जिल्हा सांगली यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे.
सांगली जिल्ह्यात ड्रग्ज, गांजा, नशेचे इंजेक्शन, गोळ्या आणि गुन्हेगारी मुक्त सांगली जिल्हा करण्याची मोहीम सांगली पोलीस प्रशासन राबवत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील नागरिक पोलीस प्रशासनावर समाधानी आहेत. गांजा, ड्रग्ज, नशेचे इंजेक्शन, गोळ्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. अनेक पालक तरुण पिढीमुळे चिंतेत भयभीत आहेत. यामुळे अनेक तरुणांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. नशा करणाऱ्या तरुण युवकांचे प्रमाण सांगलीत प्रचंड वाढत आहे. त्यामुळे तरुण युवकांच्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढलं आहे. यामुळे सांगलीतील व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण आहे. सांगली पोलीस प्रशासन सतर्क असून गुन्हेगारी विरोधात कडक मोहीम राबवत असल्याने लवकरच सांगली जिल्हा गुन्हेगारी मुक्त होणार आहे. या मोहिमेला सांगली पोलीस प्रशासनाने राबवलेल्या गुन्हेगारी मुक्त सांगली या मोहिमेला पोलीस जिल्हा प्रमुख यांचे अभिनंदन करून जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिक आणि हॉटेल चालक मालक असोसिएशन सांगली जिल्हा यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी हॉटेल चालक मालक असोसिएशन जिल्हा सांगली जिल्हा अध्यक्ष शैलेश पवार, महेश हातगिने, राजू बिरनाळे, नितीन खोकडे, चंदू मिसाळ, संतोष हजारे, तेजस सूर्यवंशी, गजानन कुमजगे, सौरभ पवार, पैलवान सागर पवार, राकेश खोत, अमोल चौगले आणि सांगलीतील हॉटेल व्यावसायिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल पवार, सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.